नमस्कार महालक्ष्मी मातेने तुमच्या घरात सतत वास करावा यासाठी आपल्या इकडे केली जाणारी पूजा म्हणजे गुरुवारचं महालक्ष्मी व्रत तर चला आपण गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताच्या कथेचं वाचन करूयात तेही मराठीमधून श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री महालक्ष्मी नमः ओम श्रीं क्लूम ओम धन धन दे माम ओम धनदाय नमस्तिधी पद्माधी भवनु तत् प्रसादा धनधान्या ती संपदा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाठ नगर होत नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशभा तो दयाळूप शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरेशचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मिती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई मांड्ना वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी रानातून तिथं तिला रा दिसल्या सुवासेनी, त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्यासोबत तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची लक्ष्मी भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशभा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोरा ताट्यानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही ते बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजा हे कौतुक लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्रांनी कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माती मणवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली आहे का कोण घरात कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू आलीस कुठन काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला तुला हवंय काय अधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महाराज आहेत सक्यांशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार तुझा काय हा तुझा अवतार तुला पाहू माझ्यावर ओरडतील उनं धुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तुझ्या आडोशाला बेस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भारडी माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाले राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच देवी देवी ना मी तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीची आठवणी राहिली नाही गर्भ झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गैरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिने म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ते नेमानं करेन उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबारा धावत आली ती म्हण कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीरथाचा फसर सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला गा आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घरा डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथा सांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा मित्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रशवा व सुरे राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रशवाचं राज्य लुपाडलं सुरेश राणीपद राणीपत गेलं भद्रशवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावानात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रशवाला कन्येला भेटावेसे वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला, दश्रांतीसाठी थांबला नदीकडे नदी येताना राणीच्या दासीनं भद्रशवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यानं घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटिहार दिला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटला आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत वक्ते तर काय तिला कोळसेच दिसले सूरजचंद्रकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा मनमा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिनं मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरावेळ बसली दमली होती त्याच एक दासी नदीवर आली तिने राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आले नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला बोलावलं सुरजचंद्रिका पाठावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मिती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवास करी श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली माल्याधर राजाने पाठविला पैशांचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याच्याही तिला नव्हते मालाधराने विचारलं माहेर होऊन काय आणलंस शांबालेनं सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं हे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज पदार्थ सांगण्यात ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याच रक्षण करावं कामात कसूर का झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मला राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रशवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशवाला अनुमती दिली मालाधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केले शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालधाराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शांबाईला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधरेकडे आणली त्यात सोन्याच्या मालाधरान घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार लक्ष्मी लक्ष्मीरताची पूजा केली आरती झाली धूप तीपांचा सुगंध दरपडला तिनं मी तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवान्नाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरेश चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरळ स... दुःखाचे वादळ दुःखाचे वादळ सरळले दुःखाचे वादळ या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी श्रीमहालक्ष्मीदेवैः नमः